बनावट कागदपत्रांच्या द्वारे मयत असलेल्या बाळगंगा धरणग्रस्तांचे पैसे हडपण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी पेण पोलिसांनी मुंबई येथील आरोपीला अटक केली आहे. पेण तालुक्यातील बाळगंगा धरण प्रकल्पग्रस्तांच्या जमिनीचा मोबदला पेण उपविभागीय कार्यालयातून दिला जात आहे. यातील अनेक प्रकल्पग्रस्त हे मुंबई, ठाणे आदी ठिकाणी वास्तव्यास आहेत. यातील अनेक खातरदार मयत असताना त्यांच्या नावे बनावट कागदपत्रे बनवून पैसे काढण्याचे प्रयत्न सुरू आहेत. बाळगंगा नदी धरण प्रकल्पग्रस्तांपैकी असलेले चिंतामण विश्वनाथ गोडसे हे मयत आहेत. त्यांची मौजे वरसई येथील जमीन बाळगंगा नदी धरण प्रकल्पामध्ये समाविष्ट आहे. यातील एकूण सात लाख पासष्ट हजार सातशे एकोणपन्नास रुपये लुटण्यासाठी संशयित आरोपी विश्वास अनंत साबळे, वय वर्ष पंचावन्न, राहणार दहिसर मुंबई याने स्वतःच्या फायद्यासाठी मयत चिंतामण गोडसे यांच्या नावाचे बनावट आधार कार्ड, पॅन कार्ड बनवून शपथपत्रामध्ये खाडाखोड करून पैसे लुटण्याचा प्रयत्न केलाय. याबाबत पेण उपविभागीय अधिकारी कार्यालयातील कर्मचारी यांना संशय आल्याने त्यांनी याबाबत संशयिताला पकडून पेण पोलिसांच्या ताब्यात दिले. या प्रकरणी संशयित आरोपी विरोधात पेण पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंद करून त्यास अटक करण्यात आली आहे. याबाबत अधिक तपास पोलीस निरीक्षक देवेंद्र पोळ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक समद बेग करत आहेत.